Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शिवसेना मैदानात उतरली! टायरवालेंचे स्पष्ट विधान: सर्व आरोप बिनबुडाचे! शेवगावमध्ये चर्चांना उधाण. उमेदवारी वादावर टायरवालेंचा स्फोट! विद्या गाडेकर यांच्यावर मोठा खुलासा, राजकारण तापलं. बाबुशेठ टायरवालेंची जोरदार सफाई! फोटोत दिसलं म्हणून पदाधिकारी होत नाहीत, मोठा दावा. शेवगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्भवलेल्या वादाला आज शिवसेना एकनाथ शिंदे गट जिल्हाध्यक्ष बाबुशेठ टायरवाले यांनी ठाम उत्तर दिले. त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, विद्या गाडेकर यांचा शिवसेनेशी काडीमात्र संबंध नाही. त्या पदाधिकारी नाहीत, त्यामुळे त्यांची उमेदवारी नाकारली गेली. हा संपूर्ण आरोप चुकीचा आणि बिनबुडाचा आहे. टायरवाले यांनी पुढे स्पष्ट केले, आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत कोणीही फोटो काढू शकतो. फोटो म्हणजे पक्षातील पद किंवा जोडलेपणाचे प्रमाण नाही. शिवसेनेमध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीला कोणताही थारा नाही. पक्षप्रमुखांच्या सूचनेनुसारच उमेदवारी दिली जाते. यावेळी नेते अरुण मुंडे, युवासेना जिल्हाध्यक्ष साईनाथ आधाट, तालुका अध्यक्ष आशुतोष डहाळे, एकनाथ कुसळकर आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. टायरवाले यांच्या या प्रतिक्रियेनंतर स्थानिक राजकारणात नवी चर्चा रंगली आहे.
जे महिला विद्या गाडेकर त्यांनी काल बाईट दिले, आमच्यावर अन्याय केले, तिकीट विकले, तसं काही संबंध नाही त्याला. त्यांच्या आणि शिवसेनेचे काहीच संबंध नाही. ते शिवसेनेचे पदाधिकारी नाही, शिवसेनेत प्रवेश केलेला नाही, ते शिवसेनेचे त्यांचे काही संबंध नाही, म्हणून ते शिवसेनेबद्दल बोलायचे तुला त्याचा अधिकार नाही. ते राष्ट्रवादीचे काम करत होता, कधीतरी मुंबईला कोणाबरोबर तरी जाऊन त्या काळात मुख्यमंत्र्यांबरोबर फोटो काढला म्हणून काय ते शिवसैनिक होत नसतं. शिवसेना 80% समाजसेवा करणारा पक्ष आहे, असं फसवणूक करणारा पक्ष नाहीये. असं लोकांना नोकरी देतो म्हणून, सोनं देतो म्हणून फसवणूक करून त्यांच्यावर अनेक गुन्हा दाखल आहे, असं लोकांना शिवसेनेमध्ये स्थान नाहीये. शिवसेना गोरगरीब जनतेचे काम करतो, 80% समाजसेवा करतो आणि 24 तास आमचे मुख्यमंत्री, आमच्या नेता एकनाथ शिंदे साहेब पक्षासाठी काम करतो आणि असं साहेबांचं नाव बदनाम होणार असेल असं लोकांना आम्ही आमच्या पक्षात स्थान नाहीये आणि आमच्या पक्षात कधी घेतलेला नाहीये, म्हणून त्यांनी असं गोष्टी थांबवावे.
तुमचं म्हणणं होतं का जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाला यांच्याशी आम्ही संपर्क केला, ते त्यांनी उत्तर आणि उत्तर दिले होते.
नाही, त्याचा संपर्कच नाही केलं. त्यांचं काय कारण काय आहे? शिवसेनेचेच नाही तर त्याला तिकीट मागायचं तर कारण नाही ना.